नाग दूध पितो का? नाग दूध पितो. जर का त्याला तहानलेलं ठेवलं तर तो पेट्रोलही पिल, रसनाही पिल, पेप्सीही पिल. साप कधी कधी पाठलाग करतो, तू त्याच्यासाठी थ्रेट आहेस हे जर का त्याला वाटलं तर तुला तो घाबरवण्यासाठी तो करतो.
हं.
बरं, याच्यामध्ये सुद्धा आपण अनेकदा ते साप असे एकमेकांना वेटोळे घालून करणारे व्हिडिओ बघतो, तर लोकांना वाटतं नर मादीचा प्रणय चालू आहे.
हो, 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 हो. हं.
ते तसं नसतं, ते दोन नर मारामारी करत असतात फिमेलसाठी.
बरं.
हां, एवढा काय म्हणतात ना व्हायोलंट सेक्स एवढा <laughs> सापांमध्ये नसतो.
हां.
ते बॉलिवूड. तुला धामण साप कधी असं पुंगीवरती डोलताना कुठल्याच पिक्चरमध्ये दिसणार नाही.
हं.
तुला नानेटी असं करताना दिसणार नाही, <laughs> तुला दिवड असं करताना दिसणार नाही. नागच का बरं?
हां.
मग फक्त नागालाच ऐकू येतं का? मण्यार तर काहीच नाही, कारण मण्यार हा सायलेंट किलर आहे. फुरसं अंगावरती खवले घालून असं तो रास्पिंग साऊंड करतात ते, कारण असे किल्ड असे खवलेदार ते शार्प खवले असतात त्याच्यावरती, एजेस असतात.
म्हणून ते सॉ स्केल्ड म्हणून हां, हां. हं. हं.
मग नागाचं काय डिफेन्स मेकॅनिझम, तर तो फणा काढेल, असा एक जोरात हवेचा फुसकारा सोडेल. पण फणा का काढतो, तर त्याला मी तुझ्यापेक्षा मोठा आहे हे त्याच्या शत्रूला दाखवायचं आहे, किंवा तू समजतोस तेवढं मी लेचापेचा नाही आहे, म्हणून ते स्वतःला अजून असं मोठं करून दाखवायचं, ते ती ट्रिक आहे त्याची.
हं.
तर सापांना ऐकू येत नाही, पण सापांना साऊंड व्हायब्रेशन्स कळतात. नागमणी म्हणजे काय आहे, ते बाभूळ किंवा खैर याच्यातनं जो चीक निघतो ना, तर तो चीक वाळला की असा पिवळा धमक होतो. मग त्याला घासून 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 पॉलिश करायचं. किंवा बकरी वगैरे मेंढी यांच्या आतड्यामध्ये पित्ताशयामध्ये पित्ताचे खडे तयार होतात, तर ते सुद्धा असे अँबर कलरचे असतात, हेपॅटिक असतात ते, तर ते असे ते पिवळे धमक असतात. आणि चाकूने ॲक्च्युली नागाच्या डोक्यावरचा खवला कोरायचा आणि त्याच्यात ते चिकटवायचं, आणि मग त्याच्यातनं तू जर का लाईट पास केला टॉर्च टाकून वगैरे तर ते चमकतं आणि मग तो नागमणी वगैरे, असे खूप विचित्र प्रकार.